आज आपण संतश्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या हरिपाठामधील अभंग क्रमांक 15वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. एक नाम हरे द्वैत नाम दुरे, अद्वैत कुसरे विरळा जाण, समबुद्धी घेता समान श्री हरे, समदमावरे हरी झाला, सर्वा घटे राम देहा देही एक, सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी, ज्ञानदेव चित्ते हरिपाठ नेमा, मागलिया जन्मा मुक्त झालो, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, एक नाम हरे द्वैत नाम दुरे, अद्वैत कुसरे विरळा जाणे. माऊली सांगतात की तुमच्या जीवनामध्ये एक नाम हरी द्वैत नाम दुरी, तुम्ही फक्त त्या एक नाम हरीची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती करावी. कारण या हरीची प्राप्ती करणारे या जगामध्ये दुरळ असा माणूस आहे म्हणतात. कारण एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. कारण त्या हरीची प्राप्ती करणारा हजारात नाही कोट्यावधी माणसामध्ये एखादाच मनुष्य त्या हरीची प्राप्ती त्याच्या जीवनामध्ये करून घेतो, असं माऊली पहिल्या चरणामधून सांगतात. माऊली कारण ज्ञानेश्वरीमध्ये माऊली बोलतात की माऊली काय म्हणतात, तैसे असतेच्या महापुरी रिगता ती कोटीवरी, परिप्राप्तीच्या पैल तिरी विपाईल निघे किंवा पोहोचे विरळ. कारण कोट्यावधी लोक या जगामध्ये त्या भगवंताची प्राप्तीसाठी निघतात किंवा त्यांचं भजन ध्यान धारणा साधना करतात, मात्र त्याच्यामधले किती पोहोचतात असं जर माऊलीला विचारत माऊली सांगतात त्याच्यामधील कोट्यावधीमधील एक 2-4 हजार 10-5 हजार नाही नाही म्हणतात. त्याच्यामधील एखादाच विरळ त्या भगवंत प्राप्तीला त्याच्या जीवनामध्ये पोहोचू शकतो किंवा पोहोचतो, असं माऊली हरिपाठामध्येही तेच सांगतात, माऊली ज्ञानेश्वरीमध्येही तेच सांगतात. मग आपल्या जीवनामध्ये, कारण या जगामध्ये कोट्यावधी लोकांनी आजपर्यंत हरिपाठ केलेला आहे. गावगावही हरिपाठ, कीर्तन, भजन, प्रवचन, भागवत कथा, रामायण हे चालूच आहे आपल्या जीवनामध्ये. मग त्या हरीची प्राप्ती जर आपल्या जीवनामध्ये होत नसेल तर मग आपण आपल्या जीवनामध्ये जो हरिपाठ करतो, कीर्तन करतो, प्रवचन करतो किंवा भागवत कथा करतो, ऐकतो, आपल्या जीवनामध्ये हे नवविधा भक्ती करतो. एक तर ह्या नवविधा भक्तीला माऊलीनी मान्यताच दिलेली नाही किंवा शास्त्रानं मान्यताच दिलेली नाही. जगद्गुरु तुकोबाराय यांनीही मान्यता दिलेली नाही. तरी या जगामध्ये याच भक्तीचा कारण सुळसुळाट सुटलेला आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये भक्ती करीत असताना संत नेमकं सांगतात काय आणि आपण आपल्या जीवनामध्ये करतो काय याचा होशमध्ये विचार करावा. आपण आपलं संसारिक आयुष्यही होशमध्ये जगत नाही. काय करायचं असतं, आपण एखाद्याला दोस्त असतो, त्याला दोस्तामध्ये त्याला बोलण्यासाठी जातो आणि तिथं त्याच्यासोबत भांडण करून येतो. जायचं असतं दोस्ताला भेटण्यासाठी, हिताच्या गोष्टी करण्यासाठी, करून काय येतो, भांडण करून येतो. म्हणजे आपल्या जीवनामध्ये काय करायचं असतं, कुठं जायचं असतं हेच आपल्याला पत्ता नाही. आपल्या जीवनामध्ये होशमध्ये नाहीच. कर्म आपल्या जीवनामध्ये जे करतो संसारात, परमार्थात, सकाळपासून तुमच्या जीवनामध्ये बघा तुम्हाला काय करायचं होतं आणि तुम्ही काय करता. किंवा एखाद्याला कीर्तन करायचं असतं, त्याला काय बोलायचं असतं तो ठरवून जातो आणि बोलतो, दुसरंच बोलतो. तसं आपल्या जीवनामध्ये हे कशामुळं होतं, तर एक आपण होशमध्ये कर्म करीत नाही. इथं तर त्या भगवंताची प्राप्ती आपल्याला करून घ्यायची आहे. तो कसा आहे, तो एकच आहे, एकच तत्व या जगामध्ये, एक तत्वानंच तो या जगामध्ये नटलेला आहे आणि त्या एक तत्वानंच आपल्या देहामध्ये तो आत्मस्वरूपाने आपल्या जीवनामध्ये नांदत आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये त्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घ्यायची हेच माऊली सांगतात, हेच भगवान शिव त्यांच्या पहिल्या सूत्रामध्ये सांगतात. चैतन्य हा आत्मा आहे. कारण आत्मा म्हणजे या जगात चैतन्य फक्त तुमचं आहे. कारण चैतन्याशिवाय, आत्म्याशिवाय या जगात तुमचं काहीच नाही. स्वतःच्या मालकीचं काय आहे म्हटलं तर आपला मालकीचा स्वतःचा आपला आत्मा आहे, बाकी सारं परकं आहे. आपण कितीही आपलं वाटलं, आपलं म्हणलं तरी ते परकंच आहे. मित्र म्हणा किंवा प्रियजन म्हणा, कुटुंबातील सदस्य असतील, संपत्ती, घर, कीर्ती, प्रतिष्ठा, मोठे साम्राज्य, हे सारे आपल्या जीवनामध्ये परकी आहेत. तरीही आपल्या जीवनामध्ये होश नाही.
कारण का होश नाही? आपण बेहोशमध्ये आपल्या जीवनामध्ये जीवन जगायलेले आहोत. म्हणून ज्याला आपण आपलं म्हणतो ते आपली केवळ आपणच आपली फसवणूक करू लागलेले आहेत. कारण हे मृत्यू आपल्या जीवनामधला निकष आहे. कारण मृत्यू जे आपल्याकडून हिसकावून घेणार नाही, मृत्यू हे सारे हिसकावून घेतं. घर तुमचं नाही, कारण तुमचे घर नाही, कीर्ती नाही, पद नाही, प्रतिष्ठा नाही, संपत्ती नाही, मुलगा नाही, बायको नाही, कोणीच तुमचं नाही. हे तुम्हाला तर येत, हे तर प्रत्येकाला मान्य करावंच लागतं. मृत्यू फक्त आपल्या आत्म्याला आपल्यापासून वेगळं करू शकत नाहीत. म्हणून आपल्या जीवनाचा निकष काय आहे तर आपला मृत्यू हा आपला निकष आहे. आणि हे आपल्या ध्यानामध्ये किंवा आपण याच्याबद्दल विचार करायला तयार नाही. कारण आत्म्यापासून आपण कधीच वेगळे झालेले नाहोत, कधी या जगामध्ये वेगळं होत नाहो. कारण त्या भगवंताचाच अंश म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या देहामधल्या असणारा तो आत्मतत्व. आणि त्या आत्मतत्वाला माऊली सांगतात तुमच्या जीवनामध्ये त्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये पूर्ण शक्तीनं, पूर्ण मन, पूर्ण प्राण, तुमच्या जीवनामध्ये पूर्ण बुद्धी हे ताकदीनं तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न करावे लागते. हे वरवर तुमच्या जीवनामध्ये केल्यामुळं हे भरकटतच फिरावं लागतं आपल्या जीवनामध्ये. जितके दिवस आपले मागचे जन्म भरकटत गेलेले आहेत, हाही जन्म आपल्या जीवनामध्ये जर असा भरकटत घालवायचा असेल तर आपण स्वप्नाच्या दुनियेमध्ये आहोत. कारण स्वप्नामध्ये काय, आपण भारताचा पंतप्रधान झालो, मी महाराज झालो, मला भगवंताची प्राप्ती झाली, मी भगवंताशी बोलायलो, सकाळा उठतो तर काय मी माझ्या आतुरणावरच असतो. भगवंत कुठं की, मोक्ष कुठं की, मी कुठं की, हे थांग पत्ता नाही. फक्त माझा अहंकारच मला सांगतो, माझा अहंकारच मधून बोलतो. मी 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 माझ्या जीवनामध्ये करतो. मी म्हणजे मीचा अहंकार आपल्या जीवनामध्ये. म्हणून आपल्या भगवंताच्या प्राप्तीसाठी किंवा एक तत्व, त्या एक तत्वाची जर आपल्या जीवनामध्ये प्राप्ती करायची असेल, एक नाम हरी एक नामा, कारण त्या भगवंत हा एकच आहे. कारण या सृष्टीमध्ये त्याचंच चैतन्य नटलेलं आहे, तो चराचरामध्ये तोच आहे. आणि म्हणून माऊली सांगतात एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. आता हे द्वैत काय, अद्वैत काय, आपण हे कारण हे 15वं निरूपण आहे आपलं चाललेलं. या 15व्या निरूपणामध्ये आपण द्वैतबद्दल बरेच वेळेस बोललेलं आहे, अद्वैत म्हणजे काय बोललेलं आहे.
हे द्वैतही आपल्या जीवनामध्ये तेवढंच मोलाचं आहे आणि अद्वैतही आपल्या जीवनामध्ये तेवढंच मोलाचं आहे. आणि सार का आहे तर सार फक्त आपल्या स्वस्वरूपाची आणि त्या भगवंताची प्राप्ती करणं हे सार आहे. माऊली सांगतात की एखादाच विरळ मनुष्य या जगामध्ये त्या भगवंताची प्राप्ती करून घेतो, असं अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये माऊली सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, समबुद्धी घेता समान श्रीहरी समदमावरी हरी झाला. आता समबुद्धी म्हणलेत आपल्या मागील ऑडिओमध्ये आपल्या जीवनामध्ये, कारण ऑडिओ क्रमांक आपण 13मध्ये माऊलीनं सद्बुद्धीची आपण व्याख्या पाहिलेली आहे. ज्ञानेश्वरीमध्ये सद्बुद्धीबद्दल माऊलीने काय काय म्हटलं. आता इथं समबुद्धीबद्दल माऊली बोलतात. आता समबुद्धी म्हणजे काय? समबुद्धी घेता समान श्रीहरी. कारण समबुद्धी म्हणजे समाधी जी अवस्था आहे त्या समाधी अवस्थेच्या पुढे गेलेली आहे, जी मनही राहत नाही बुद्धीही त्या अवस्थेमध्ये राहत नाही, तिथं समबुद्धी आपली म्हणतात त्याला. कारण तिथं काय राहतं, तिथं द्वैत राहत नाही, अद्वैत राहत नाही, तिथं कसलाच भेदाभेद राहत नाही. कारण तिथं आपण हे सर्व मन, बुद्धी, चित्त, अहंकाराच्या पलीकडे गेलेली ही अवस्था आहे आणि त्या अवस्थेमध्ये फक्त सम राहतं. सम म्हणजे एक संघ होऊन आपण जातो. तिथं श्रीहरीसुद्धा राहत नाही, तिथं द्वैत अद्वैत हे काहीच नाही. आकार उकार काही रंग रूप छाया गंध काही नाही. त्या समाधी अवस्थेमध्ये समस्वरूप होतो. समस्वरूप म्हणजे तोच निराकार आहे, कारण त्या निराकार स्वरूपाशी तुमच्या जीवनामध्ये एक होता, त्या भगवंत स्वरूपाशी तुमच्या जीवनामध्ये एक होता. मग त्या जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये त्या भगवंताशी एक झालेला आहे, त्या एक नाम हरी, त्या हरीमध्ये तो एक रूप त्याच्या जीवनामध्ये झालेला आहे. तिथं द्वैत नाही, अद्वैत नाही, शम नाही, दम नाही, काही नाही. अशी जी समाधीची अवस्था आहे त्या समाधीची अवस्थेला माऊलींनी तर समबुद्धी असं शब्द वापरलेला आहे. समबुद्धी म्हणजे तिथं काहीच राहत नाही, सर्व समान दिसतं. हे जगतच पूर्ण त्या कारण श्रीहरीनं भरून नटलेलं दिसतं. आपणच या जगतामध्ये, कारण एक त्या श्रीहरीच्या रूपामध्ये आपणच आहोत असं त्या समाधी अवस्थेमध्ये होतं. म्हणून माऊली म्हणतात, समबुद्धी घेता समान श्रीहरी समदमावरी हरी झाला. कारण तिथं सम राहत नाही, दम राहत नाही, काही राहत नाही असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, सर्वाघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी. सर्वाघटी, आता सर्वाघटीमध्ये या चराचरामध्ये जो जीव म्हणून जन्माला आलेला आहे, कारण त्या जीव म्हणून जन्माला आलेला, मग हे चर म्हणजे हे झाड दगड सर्व हे सृष्टीमध्ये चराचरामध्ये त्या देहामध्ये तो कोण आहे? एक रामच आहे. आणि तोच राम या जगाला, कारण तोच राम 4 वेदाचा, 6 शास्त्राचं, 18 पुराणाचं सार, किंवा हे 18 पुराणानं त्याच रामाबद्दल महती गायलेली आहे. त्याच रामाला आपल्या जीवनामध्ये कसं प्राप्त करून घ्यावं लागतं हे सर्व वेद, शास्त्र, पुराण, कुराण, बायबल सर्व या जगातले जेवढे धर्मग्रंथ आहेत त्यांनी तेच त्यांच्या जीवनामध्ये सांगितलेलं आहे. माऊली सांगतात, मी तेच मर्म तुम्हाला सांगतो, कारण सर्वाघटी राम देहादेही एक, तुमच्या देहामध्येही तोच आहे. तुमच्या देहामध्ये असलेला जो आत्मतत्व आहे त्या आत्मतत्वाची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती करून घ्यावी. कारण का तो तर या, कारण अनंत ब्रह्मांड उदरी, कारण या जगामध्ये अनंत ब्रह्मांड आहेत, अनंत सूर्य आहेत, त्या सूर्यालाही प्रकाश देणारा तोच आहे, कारण आपल्यालाही प्रकाश देणारा तोच आहे. या सृष्टीमध्ये सर्व त्याच्या अधीन हे सृष्टी चालते, म्हणून आपल्या जीवनामध्ये त्याला सर्वाघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी, कारण सर्वाला प्रकाश देणारा, आनंद देणारा, सुख देणारा, दुःख देणारा, कारण आपल्या आपल्या कर्मानुसार तोच एक भगवंत आहे, तोच हरी आहे. त्याला राम म्हणा, त्याला शिव म्हणा, त्याला काय तुमच्या जीवनामध्ये नाव द्यायचे ती द्या, त्याला नाव नाही. ज्या संताला त्यांच्या जीवनामध्ये अनुभूती आलेली आहे, प्रचिती आलेली आहे, ते अनुभवामधून बोलतात. आपण जे बोलतो अनुभव नाही, माऊलीचं सांगायचं ना आम्ही आपलं उगाच बडबडत करीत राहायचं, कारण अनुभूतीचे बोल आमच्या जीवनामध्ये नाहीत. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, अनुतापावीन भाव कैसा राहे, अनुभव पाहे शोधुनिया शोधुनिया, हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे जन्म घेणे, हरिमुखी गाता हरपली चिंता. कारण एकनाथ महाराजाच्या हरिपाठामध्ये, कारण एकनाथ महाराज सांगतात, म्हणून आपल्या जीवनामध्ये सर्वा घटी राम दिहा दिही एक सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी त्यालाच प्राप्त करून घ्यावं लागतं, असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेवा चित्ते हरिपाठ नेमा मागलिया जन्मा मुक्त झालो. कारण या हरिपाठानं आपल्या जीवनामध्ये या जन्म मरणाच्या बंधनामधून मुक्त होता येतं. पण कसा जप केला पाहिजे? ज्ञानदेव चित्ते हरिपाठ नेमा. कारण तुमच्या चित्तामध्ये चित्त हा मंत्र आहे, म्हणून हरिपाठ तुमच्या जीवनामध्ये मंत्र झाला पाहिजे. कारण हे मंत्र एकदा हरिपाठ तुमच्या जीवनामध्ये झाल्यानंतर मग ते मन त्याच प्रवाहानं वाहतं, बुद्धी त्याच प्रवाहानं वाहते, रात्रंदिवस तुम्हाला त्या, कारण हरीचं मन, हरीच्या ठिकाणी मन लागतं, हरीच्या ठिकाणी बुद्धी लागते, हरीच्या ठिकाणी भाव तुमच्या जीवनामध्ये वाढत राहतो. मग तुम्हाला नियम विधी करण्याची गरज नाही. रात्रंदिवस तुम्ही सहजच तुमच्या जीवनामध्ये ते चिंतन मनामध्ये चालू राहतं. म्हणून तुमचे हे चार प्रकारच्या वाणी आहेत. वैखरीनं सुरू करा, वैखरीमधून ती मध्यमामध्ये जाईल, पश्चंतीमध्ये जाईल, परामध्ये जाईल. हे पाठ चिंतन तुमच्या जीवनामध्ये चित्तामध्ये एकदा चिंतन चालू केल्यानंतर की माऊली सांगतात, ज्ञानदेव चित्ते हरिपाठ नेमा मागलिया जन्मा मुक्त झालो. कारण हे जन्म मरणाचं जे आपल्या मागं चक्र लागलेलं आहे, कधीपासून आपण या जन्ममरणाच्या चक्रामध्ये अडकलो आहोत हे आपल्याला काही माहीत नाही. आपला हा कितवा जन्म आहे, आधी ह्याच्या आधी कोट्यावधी किती जन्म झालेले आहेत, इथून पुढे आपल्याला किती जन्म अजून भोगायचा आहे. कारण जे केलेलं कर्म आहे, कारण ते भोगावंच लागतं. म्हणून कर्म समाप्त आपल्या जीवनामध्ये करण्यासाठी हे मागचे जे कर्म, जे झालेलं कर्म आहे ते कर्म तुम्हाला जर त्या भगवंताचं नामचिंतन, भगवंताचं ध्यान तुमच्या जीवनामध्ये करून हे मागच्या जन्मामधून तुम्हाला मुक्त व्हावं लागेल. एकदा मागच्या जन्मामधून तुम्ही मुक्त झालात की नंतर तुमच्या जीवनामध्ये, कारण तुम्हाला परत जन्माला येण्याची जाण्याची तुमच्या जीवनामध्ये गरज पडत नाही. म्हणून हे मुक्ती मुक्ती आपण जे आपल्या जीवनामध्ये म्हणतो, हे जन्ममरणाच्या बंधनामधून मुक्त होणे, मन विरक्त करणे, कारण आसक्त होणे, सर्व विषय सुखामधून आपलं मन, बुद्धी, चित्त आसक्त होणे, कारण हे इथं आपलं काही नाहीच, कारण आपल्या आत्म्याशिवाय आपलं काही नाही. म्हणून आपण आपल्या आत्म्यावर प्रेम करावं, आपल्या आत्म्याची प्राप्ती करून घ्यावी, हेच माऊलीला या अभंगामधून सांगायचं आहे. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण या चारही भावंडाच्या चरणी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गुरुदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.